मी हरीश अंकुश शिंगे, आपला कल्याण या न्यूज मार्फत मी वारंवार कल्याण डोंबिवलीचे वास्तव्य व सामाजिक प्रश्न हाताळत आलो आहे. आज मी तुमच्या समोर आज हे सुमित अँड कंपनीने दिलेला एक टेंडर आहे आणि शेड आहे, हे नेतिवली टेकडी वार्ड क्रमांक चौवेचाळीस येत आहे. आज आपण पाहू शकता या संविधानामध्ये अशी तरतूद आहे की सत्तेचाळीस कलमानुसार लोकांचं राहणीमान, पोषणमान, आहार, आरोग्य याचा प्रश्न राज्य शासनाची जबाबदारी असते. आज आमची ही दलित दलित वस्ती झोपडपट्टी आहे आणि या वस्तीत लाखोचा निधी आणला जातो आमदार, खासदार, नगरसेवकांकडून आणि महापालिकेकडून सुधारणा, दलित वस्ती सुधारणा निधी. मग हा प्रश्न पडलाय, हा प्रकल्प कचऱ्याचा आमच्या इथं का? एक अडीचशे ते तीनशे गाड्या रोज सुमित अँड कंपनीचा अख्ख्या कल्याणचा कचरा घेऊन कल्याण डोंबिवलीचा आमच्या इथे येतात, हा कचरा डंप करतात. इथं सिद्धार्थ शाळा आहे, सम्यक शाळा आहे, उर्दू शाळा आहे, तसंच इथं पाण्याची मोठा प्रकल्प आहे जो डोंबिवलीकरांना पाणी जातो. आज आर्टिकल ट्वेंटी वनचा हनन होत आहे, जेणेकरून आज डोंबिवली एखादा किटाणू जन्माला आला नवीन, जसं की कोरोना साथ आलती तसा एखादा किटाणू विषाणू जन्माला आला आणि त्या पाण्याच्या जे फिल्टरेशन आहे ते अख्ख्या डोंबिवलीकरांना पाणी सप्लाय देतात, त्या पाण्यात जाऊन तो बसले ते किटाणू, तर अख्खी डोंबिवलीकर रात्रीतून झोपी जातील, आयुष्य संपतील, ते मृत्यूला घोषित होतील. आणि हा एक संकट आहे महामारीचं, जे पहिलं यायचं तसं एक महामारीचं संकट हा जिथं एवढा मोठा प्लांट असताना हा केडीएमसीच्या बावळट अधिकाऱ्यांनी हा प्रकल्प का चालू केला हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आम्हाला आमच्या तर पहिल्या आमच्या झोपडपट्टीचा विकास हा होत नाही आणि आर्थिक उन्नती तर आमची सोडूनच द्या. चांगले रस्ते नाही आम्हाला, चांगला प्रकल्प नाही, पाण्याची सुविधा नाही आणि जर आम्हाला ह्या सर्व गोष्टी मुबलक ज्या मूलभूत आमचे सुविधा आहे त्या पुरवल्या जात नाही. आणि एकीकडे या सुमित अँड कंपनीला एवढा मोठं शेड कचऱ्याचा इथं महिना महिना कचरा पडून असतो आणि हा प्रकल्प बंद व्हावा हीच आमची वारंवार मागणी आहे. आणि हा प्रकल्प जर बंद नाही झाला सात दिवसात तर मी ह्याच ठिकाणी बसून अमरण उपोषण करीन माझ्या पक्षाच्या मार्फत आणि आपला कल्याण न्यूज मार्फत मी सांगू इच्छितो की इथं वारंवार एक घाणीचे प्रकल्प का आणले जातात. बाजूला बायोगॅस प्रकल्प आहे, प्लांट आहे, आपण बघू शकता हा प्लांट इथं बाजूलाच बायोगॅस प्रकल्प आहे, ह्या प्लांट आहे, इथं या बायोगॅस प्रकल्प आहे, इथं कचरा आणला जातो आणि याच्यावर फिल्टर करून प्लांट टाकलाय की इथं घाणीचं साम्राज्य कसं होईल, इथं कचऱ्याचा प्रकल्प आणला जातो. ह्या जागी आम्ही खेळायचो, ही चांगली मोकळी जागा होती, आज आमचा खूप चांगला परिसर आहे. आज इथं कल्याण डोंबिवलीच्या जे सुज्ञ अधिकारी आहे, सुज्ञ वार्ड ऑफिसर आहे, आयुक्त आहे, यांनी जर इथं एक चांगलं पर्यटन स्थळ बनवलं असतं किंवा गार्डन बनवलं असतं किंवा खेळाचं मैदान बनवलं असतं, आम्ही इथं क्रिकेट खेळायचो, आज हे मैदान आम्हाला करून दिलं असतं मुलांना, तर इथं बसायला किंवा कट्टे बनवले असते तर खूप सुंदर झालं असतं, या टेकडीला शोभा आली असती आणि ह्या आमच्या वस्तीला एक चांगलं लोकेशन प्राप्त झालं असतं. आज एवढी मोठी जागा कुठंच नाही कल्याण डोंबिवलीत, पण या आमच्या जागेवर अतिक्रमण करून महापालिका, प्रथम ही जागा आमची आहे, ही महापालिकेची नाही, ही समाजासाठी राखीव असती. समाजाचं काही देणं आहे, समाजापासून न्यायपालिका, महापालिका, प्रशासन राजवट किंवा अ, का संसद, अ, नगरसेवक, आमदार हे बनतात. मग हे समाजाला वेठीस धरून असे प्रकल्प का आणता? गोरगरिबांना वेठीस का धरता? जर बोलणारा नसल्या कारणाने का? आम्ही लिहून देतो या महापालिकेचे.
आम्ही हा प्रकल्प लवकरात लवकर बंद करू. प्रकल्प चालून देणार नाही महापालिकेका.
भूखंडाचे प्र- प्र- भूखंडाचे पेपर माझे काय आहेत, त्या तिथं कुठेही न्यावा, पण ह्या भूखंडावर मी हे होऊन देणार नाही. बाजूला आमची पाण्याची टाकी आहे. बा जस्ट चार हातावर इथं सम्यक विद्यार्थी शाळा आहे आणि हे मोठ्या मोठ्या गाड्या येतात आणि हे कचऱ्याचे इथं असं बघू शकता काय किचे चिकड आहे. आज आमचे लोक राहतात आणि ही वस्ती आ, तुम्हाला एक सा- आवर्जून सांगू इच्छितो की इथं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. ह्या मंदिराच्या उद्घाटनाला मला वाटतं ऐंशी पंच्याऐंशीच्या दशकात त्या टायमाला रामदास आठवलेजी साहेब आलते आणि ह्या वस्तीला आमचे पा त्यांचे पाऊ पा, पाऊल गुण लाभलेले रामदास आठवले साहेबांचे. तर ह्या वस्तीचा चांगला विकास व्हावा आणि या झोपडपट्टीचा आम्हाला आधुनिक अ, झोपडपट्टी व्हावी, इथं हाय टेक्नॉलॉजी यावी, त्या विकास स्मार्ट सिटीच्या अंतर्गत चांगला प्रकल्प आणावा. हे भूखंड आहे, हे होमबाबा टेकडी आहे, इथं पर्यटन स्थळ घोषित करावा. या होमबाबा टेकड्यावर रस्ता न्यावा, एक मस्त रस्ता वरच्या टेकडीला सुंदर हव्याचं ठिकाण आहे, तिथं खूप चांगली हवा चालते. लोक कुठून लांब लांब लांबून येतील तिथं हवा खायला. तिथं गार्डन बनावा, चांगलं पर्यटन स्थळ बनवावं. ते घाणीचे प्रकल्प आणून काय सिद्ध करते ही महापालिका? अरे, I S officer आहात तुम्ही, एवढे मोठे मोठे अधिकारी आहे, तुम्हाला हे घाणीचे प्रकल्प फक्त आमच्या झोपडपट्टीत दिसतात का? चांगल्या बिल्डिंगच्या प्रकल्पाच्या बाजूला हे प्रकल्प न्यावेत. आमची मागणी आहे की हे प्रकल्प सात दिवसात बंद नाही झाला तुम्ही पत्र तसं देणार आहे आणि मी प- पहिलं मी पत्र दिलं, मी आमरण उपोषण ह्याच प्रकल्पावर करणार आणि या सुमित अँड कंपनीला दिलेला हा प्रकल्प बंद व्हावा, हीच माझी मागणी आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.